वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः. ओम उमा पार्वतीपते हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, हिंदू धर्मामध्ये विनायक चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. नावाप्रमाणेच या दिवशी श्री गणेशाचे पूजन केलं जातं. शुक्ल पक्षातील चतुर्थीला येणारी ही चतुर्थी कुटुंबात सुरक्षा, समृद्धी वाढवणारी मानली जाते. विनायक चतुर्थी ही प्रत्येक महिन्यामध्ये शुक्ल पक्षाला येत असते. यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये चतुर्थी तिथी ही चोवीस नोव्हेंबर वार सोमवार दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे. या दिवशी योग्य विधी केल्यास कुटुंबातील बुध दोष कमी होतो, मनोकामना पूर्ण होतात, घरातील अडथळे दूर होतात. शास्त्रामध्ये भविष्य पुराणात याचे वर्णन आहे की जो कोणी भक्त या चतुर्थीचे व्रत सेवा नियमानुसार करतील त्याला दहा लाख पटीने अक्षय पुण्य प्राप्त होते. म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही, हा साठा कधीही संपत नाही. कितीही मोठ्यातील मोठं असं महान तुम्ही पातक केलेलं असले तरी तुमच्या हातून कळत न कळत घडले असेल तरी देखील त्या पापांची तुम्हाला क्षमा होईल. तुम्हाला येणाऱ्या संकटातून दूर केलं जातं. पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला विनायक चतुर्थी दिवशी रिद्धी सिद्धी बरोबर श्री गणेशाचे आशीर्वाद, कृपादृष्टी प्राप्त होण्यासाठी फक्त ओम गणेशाय नमः, ओम सुमुखाय नमः, ओम शत्रुनाशाय नमः, ओम एकदंताय नमः, ओम धनप्रदाय नमः, ओम मुक्तिप्रदाय नमः, ओम महागणपतेय नमः, ओम विघ्नहर्ते नमः, ओम प्रथमाय नमः, ओम शिवप्रियाय नमः, ओम विघ्नराजाय नमः, ओम पार्वतीनंदाय नमः, ओम मोदकप्रियाय नमः, ओम लंबोदराय नमः, ओम गणाधीशाय नमः, ओम भालचंद्राय नमः, ओम विघ्नविनाशाय नमः, ओम ऐश्वर्यकारणाय नमः. हे सर्व मंत्र फक्त गणेश पूजा केल्यानंतर एकदा म्हणावे. या विनायक चतुर्थीला आपल्याला प्रभावी उपाय करायचे आहेत. त्यातील तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे नक्की करा, सगळेच करावे असे काही नाही. नंबर एक, आई आणि मुलाचं पटत नसेल, सतत खटकत असेल तर गणपती बाप्पासमोर विनायक चतुर्थी दिवशी गुळाचे मोदक बनवण्याऐवजी साखरेपासून मोदक बनवावे आणि तिचे ते गणेशाला अर्पण करावे. त्यामुळे आई मूल या दोघांमध्ये प्रेमाने बोलण्याची वृत्ती निर्माण होते. तसेच गण गण गणात बोते हा मंत्र मुलगा आणि आई दोघांनी मिळून एकत्र एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे मनमिळावू स्वभाव निर्माण होतो, प्रेम भावना वाढते. नंबर दोन, विनायक चतुर्थी दिवशी संध्याकाळी आईने आणि मुलाने एकत्रित दिवा प्रज्वलित करावा आणि श्री गणेशाचे मनोभावे प्रार्थना करावी. तुमच्या नात्यात गुडव गोडवा राहून अशी प्रार्थना करावी. दोघांमध्ये अडथळे दूर होऊन प्रेम भावना निर्माण होईल. नंबर तीन, पती पत्नीतील गोडवा प्रहर राहण्यासाठी श्री गणेशासमोर गुलाब फुलांची जोडी वाहा. यामुळे प्रेम वाढते. तसेच शुक्रवारी संकट नाशन स्तोत्र एकत्र वाचा किंवा ऐका. यामुळे भांडणे हळूहळू कमी व्हायला मदत मिळते. नंबर चार, तुमची पती पत्नीचे छोट्या मोठ्या गोष्टीवर भांडण होत असतील आणि कुणी समजूतदारपणा घ्यायचा, कुणी अगोदर बोलायचं असं वाटत असेल तर भांडण नंतर पती पत्नीने दोघांनाही एकाने विघ्नेश्वर रक्षण कर असे लगेच म्हणावे. असे म्हटल्याने नाते लगेच सावरले जाते असे गणेश पुराणामध्ये म्हटले आहे. नंबर पाच, जर तुमचे घर होत नसेल, घर होण्यासाठी सतत काही ना काही अडथळे येत असतील तर विनायक चतुर्थी दिवशी किंवा कुठल्याही मंगळवारी श्री गणेशाला अखंड अकरा अक्षता वाहा आणि घर खरेदीचा मार्ग मोकळा होऊन अशी प्रार्थना करा आणि ओम श्रीम गण सोमाय नमः हा मंत्र एकवीस वेळा दिवसातून केव्हाही जप करावा. यामुळे ग्रहप्राप्ती निश्चित होते. तसेच तुमच्या घराच्या नकाशासमोर श्री गणेशाच्या नावाने एक तुपाचा दिवा प्रज्वलित करा. यामुळे वास्तू अडथळे हळूहळू दूर होतात. तसेच ग्रहप्राप्तीसाठी श्री गणेशाला गूळ आणि नारळ अर्पण करा. यामुळे पैसा जमतो आणि जे काही अडथळे आहेत ते कमी होतात. नंबर सहा, श्री गणेशाला तूप गुळाचा मोदक अर्पण करा. यामुळे धनलाभ होतो. एकवीस दुर्वा गाठी अर्पण करून विघ्नहर्ताची कृपा होते. तसेच श्री गणेशाला विनायक चतुर्थी दिवशी, संकष्टी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी या दिवशी अभिषेक घातल्यानंतर तांदळावरती स्थापित करावे. यामुळे वास्तू शांत होते. सात, श्री गणेशाच्या पूजनेनंतर तांदूळ सुपारी देवाजवळ ठेवा. यामुळे सौभाग्यात वाढ होते. घरातल्या प्रत्येक खोलीत गंध पाणी शिंपडा. यामुळे नकारात्मकता दूर होते. दररोज बाप्पाच्या पायाजवळ फक्त एक फूल ठेवा. घरात शांतता निर्माण होते. तसेच श्री गणेशाची चरणी एखादं नाणं अर्पण केल्याने धनवृद्धी होते. आठ, श्री गणेशाच्या समोर दक्षिण दिशेकडे एक दिवा प्रज्वलित करावा. यामुळे दुष्ट शक्ती दूर होते. तसेच संकटांना अशा स्तोत्र वाचा. यामुळे सर्व संकटे दूर होतात. श्री गणेशाला गुलाब वाहा व मनोकामना सांगा. इच्छा लवकर पूर्ण होते. नऊ, श्री गणेशासमोर फक्त पाच लिंबे ठेवा. यामुळे नजरदोष दूर होतो. तुमच्या मुलाला कितीही वाईट शक्ती लागलेली असेल, वाईट बाधा लागलेली असेल, नजरदोष लागलेला असेल तर तो लगेच दूर होतो. दुसऱ्या दिवशी ते लिंबू घराच्या बाहेर कचऱ्यामध्ये फेकून द्या. दहा, नोकरीमध्ये अडथळे निर्माण होत असतील, वरिष्ठांची बोलणे खावे लागत असेल, तुम्ही व्यवस्थित काम करता पण तुम्हाला काही ना काही कारणाने ऐकावे लागत असेल तर श्री गणेशासमोर फक्त दहा सुपाऱ्या ठेवा. श्री गणेशाला प्रार्थना करा. यामुळे नोकरी, व्यवसाय स्थैर्य येते, तुमचा मानसन्मान वाढतो. अकरा, रोज रात्री किंवा संकष्टी अंगारकी आणि विनायक चतुर्थी दिवशी तरी निदान संध्याकाळी झोपताना किंवा झोपण्यापूर्वी फक्त ओम गण गणपताय गणपतेय नमः असे अकरा वेळा मनातल्या मनात म्हणा. यामुळे मनातील भीती, चिंता, नकारात्मक विचार नाहीसे होतात. बारा, बुधवारी किंवा मंगळवारी श्री गणेशाच्या नावाने एका गरजू व्यक्तीला अन्नदान करा. यामुळे धनलाभाचे दरवाजे आपोआप उघडले जातील.
तेरा. सोमवारी येणाऱ्या चतुर्थी दिवशी पहिले पाणी पूर्व दिशेला अर्पण करा आणि ओम गण गणपते नमः, ओम घृणी सूर्यदेवाय नमः असे म्हणा. यामुळे ग्रहदोष कमी होतात, संपूर्ण दिवस जातो. नंबर चौदा. श्री गणेशाच्या मंदिरात किंवा घरी प्रदोष काळामध्ये शनिवारी केवळ घंटा वाजवा, तुम्ही काहीही मागू नका. यामुळे पितृदोष, कालसर्पदोष, वाद दूर होतात. पंधरा. घरामध्ये रोज सकाळी ओम गण गणपते नमः असे म्हणत तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. विवाह पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. संकट टळतात, घरात शुभ ऊर्जा वाढते. सोळा. तुमच्या कामामध्ये सतत अडथळे येत असतील तर रोज अकरा वेळा वक्रतुंडाय हुम असा जप करा. सुरुवात करताना डाव्या हाताने नाक नाकाला स्पर्श करा. यामुळे कार्यसिद्धी, अडचणी दूर होतात. सतरा. विनायक चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी दिवशी श्री गणेशासमोर फक्त असोला नारळ तुमच्या मनातील इच्छा बोलून अर्पण करा. इच्छापूर्ती लवकर पूर्ण होते, अपयश दूर होते. तर ही मैत्रिणींनो अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती तुम्हाला मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तर यामध्ये मी कुठेही अंधश्रद्धा पसरवत नसून या हे गणेश पुराणातील, पद्मपुराणातीलच तुमच्यापर्यंत माहिती पोचवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः, ओम उमा पार्वती पुत्राय नमः नक्की टाईप करा. हर हर महादेव, ओम गण गणपते नमः. धन्यवाद.